मंत्री प्रताप सरनाईक मीरा भाईंदरच्या मराठी मोर्चात सहभागी, मात्र आंदोलकांकडून 50 खोकेच्या घोषणा, सरनाईक माघारी. पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतरही ठरलेल्या मार्गानेच मीरा भाईंदरमध्ये मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाचा मोर्चा, शेकडो आंदोलकांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. मनसेचे नेते जाणीवपूर्वक संघर्ष होईल असा रूट मागत होते, त्यामुळेच मोर्चाला परवानगी नाकारली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं स्पष्टीकरण. बहिणीचं भाऊ ऐकेल, तुम्ही अजितदादांना सांगा, मुंबईत आंदोलक शिक्षकांची सुप्रिया सुळेंकडे मागणी, ताईंचं फडणवीसांकडे बोट. ड्रीम 11 रमीमध्ये पैसे बुडाले, कर्ज फेडण्यासाठी बीडमध्ये पोलीस कर्मचाऱ्यानेच केली चोरी, आधी SP कार्यालयात बॅटरी चोरल्या तर आता दुचाकी चोरताना सापडला. सांगली जिल्हा पोलीस दलातील गुन्हे शोधक पोलीस श्वान कुपर याचा हृदयविकाराने मृत्यू. संविधानात रक्तहीन क्रांतीची ताकद, सरन्यायाधीश भूषण गवई यांचे प्रतिपादन, राज्याच्या विधिमंडळ सभागृहात गवईंचा सत्कार. मीरा भाईंदरमध्ये उद्भवलेल्या परिस्थितीला सर्वस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच जबाबदार, खासदार सुप्रिया सुळेंचा आरोप. सांगली महापालिकेचं फेरीवाला धोरण निश्चित, तिन्ही शहरात एकूण 49 ठिकाणी नो हॉकर्स झोन. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवेश प्रक्रियेसाठी लागणारे दाखले तात्काळ द्या, सांगली उपजिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी.